धनगर जमातीला अनुसूचित जमाती एस टी जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासन निर्णय काढण्याच्या अनुषंगाने सकल धनगर समाजाच्या वतीने ठिकठिकाणी राज्यस्तरीय रास्ता रोको आंदोलनाची हाक दिली. याच पार्श्वभूमीवर अकोला तालुक्याच्या वतीने बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर हॉटेल दयाकांत चौकात सोमवारी सकाळी अकोला तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने शेकडो समाज बांधवांनी रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन केले. धनगर समाज आरक्षणाची अंमलबजावणी करा, सुधाकर शिंदे समितीचा अहवाल तात्काळ सादर करा, अनुजमाती प्रवर्गातील एस टी अ एस टी ब वर्गावरील वर्गवारी करून धनगर जमातीला अनुजमातीच्या सवलती लागू करा, खिल्लारी कुटुंबाचे धनगड बोकस जात प्रमाणपत्र रद्द करा आदी मागण्यासाठी समाज बांधवांनी समाजाच्या व्यथा व्यक्त केल्या. धनगर जमात महाराष्ट्राच्या पिढ्या पिढ्या मेंढरा आणि पशुपालन म्हणून संघर्षमय जीवन जगत आहे. एकोणीसशे छप्पन साली समाजाला अनुसूचित जमातीच्या एस सी एस टी यादीत धनगड नावाची जमात दाखल करण्यात आली, ज्यामुळे धनगर जमात गट अडुसष्ट वर्षापासून त्याच्या संविधानिक हक्कापासून वंचित राहिला आहे. धनगड नावाची जमात अस्तित्वात नसतानाही ही चूक झाली आहे. शासनाने त्वरित धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी जात प्रमाणपत्र देऊन शासन निर्णय निसर्गमित करण्यासाठी तसेच विविध मागण्यासाठी अकोला तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने शेकडो समाज बांधव चक्काजाम आंदोलनात सहभागी झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, आई अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट.
गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम महाराष्ट्रातल्या येणाऱ्या प्रत्येक सरकारने केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून धनगरांना एस टीचं आरक्षणची तरतूद केली. अनुसूचित जमाती एस टीमध्ये अनु क्रमांक नंबर छत्तीसवर त्याची तरतूद केलेली आहे. परंतु महाराष्ट्रातल्या जे जे सरकार आले त्यांनी प्रत्येकाने अंमलबजावणी करण्यासाठी हेतू पुरस्पर ते टाळण्याचा प्रयत्न केला आणि त्याचमुळे आज धनगर समाजाचा उद्रेक वाढत चाललेला आहे. पंढरपुरामध्ये गेले दहा बारा दिवस झाले अनेक धनगर समाजाचे योद्धे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि सरकार एका बाजूला एका विशिष्ट समूहाबद्दल वेगळ्या पद्धतीचा न्याय देते आणि हा धनगर समाज हा पीडित असल्यानंतर फक्त सामान्य कुटुंबातील असल्यामुळे किंवा गरीब असल्यामुळे त्याच्याशी वेगळ्या पद्धतीची सापत्न वागणूक करते आहे आणि त्यामुळे आज पूर्ण महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन धनगर समाजाच्या वतीने, सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आलं. आणि आताही जरी सरकार जर जागे होत नसेल तर याहीपेक्षा प्रचंड जन आक्रोश उभा होईल आणि मग सरकार.
येळकोट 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 येळकोट. एस टी आरक्षण प्रवर्ग मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
आज या ठिकाणी आमचे नऊ तारखेपासून पंढरपूरला आमरण उपोषणाला नऊ योद्धे बसलेले आहेत, सहा योद्धे.
चालते चालते, आवाज चालू
आणि त्याचप्रमाणे आज आमचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको आम्ही केलेला आहे. आमचं धनगर समाजाचं आरक्षण, एस टी आरक्षण साडेतीन टक्के हे मिळालं पाहिजे, याकरता आम्ही आवर्जून सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आम्ही रस्ता रोको करीत आहोत.
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.